स्वागत आहे शेतकरी मित्रांनो भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख, सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया की सोयाबीन हे पीक फुल अवस्थेमध्ये असताना म्हणजे चाळीस पन्नास टक्के फुल अवस्थेत असताना कोणकोणत्या प्रकारचे टॉप दोन ते तीन विद्राव्य खत घ्यायला हवे याची संपूर्ण आणि डिटेल माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, जे काही मी आज आपल्याला विद्राव्य खत सांगणार आहे हे आपल्याला मार्केटमध्ये सहसा मिळणार नाहीत. याचे एकमेव कारण म्हणजे यावर जास्त प्रमाणात मार्जिन हे नाही, त्यामुळं अनेक दुकानदार हे विद्राव्य खत ठेवत नाहीत. आज आपण ज्या विद्राव्य खताची माहिती घेणार आहोत, जे आज मार्केटमध्ये मिळत असलेल्या विद्राव्य खतापेक्षा त्याचा रेट जास्त आहे, पण रिझल्ट हा शंभर टक्के आपल्याला बघायला मिळतो. आता महत्त्वाचा विषय आहे की आपल्या शेतामध्ये सोयाबीनला जर फुलधारणा डायरेक्ट शेंडावर आली असेल तर अशा ठिकाणी फुलधारणा अधिक होण्यासाठी आपल्याला फवारणी व्यवस्थापन करायचं नाही. पण या उलट जर आपल्या शेतामध्ये सोयाबीनचे पीक हे चाळीस ते पन्नास टक्के फुलावर असेल तर अशा ठिकाणी या विद्राव्य खताची आपण फवारणी घेऊ शकता. आता कोणकोणत्या प्रकारचे विद्राव्य खत आपण घ्यायला हवे याविषयी आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम सहा सत्तावीस झिरो जर आपल्याला मार्केटमध्ये मिळत असेल तर हे आपण घेऊ शकता. हे धनश्री कंपनीचे आहे. यासोबत नेक्स्ट दुसरं जे विद्राव्य खत आहे ते म्हणजे झिरो चाळीस सदतीस याचीसुद्धा आपण फवारणी घेऊ शकता. यानंतर तिसरं जे आहे तेरा चाळीस तेरा हे सुद्धा आपण घेऊ शकता. यासोबत झिरो झिरो पन्नास याचीसुद्धा आपण फवारणी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हे चार जे मी आपल्याला विद्राव्य खत सांगले आहेत या चारीपैकी कुठलेही एक विद्राव्य खत घेताना प्रति शंभर ग्रॅम हे आपल्याला घ्यायचं आहे. आणि नक्कीच हे जर आपल्याला विद्राव्य खत मिळेल तर पारंपरिक पद्धतीमध्ये जे काय आपण विद्राव्य खत घेतो त्यापेक्षा या विद्राव्य खताचा रिझल्ट आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनल. नमस्कार.